नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, महाराष्ट्र शासनाने नुकताच रद्द केलेला तुकडेबंदी कायदा. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यावरून हा कायदा का होता, का रद्द झाला आणि त्याचे नेमके परिणाम काय होत आहेत हे समजून घेऊया. विचार करा, समजा राम नावाचा एक शेतकरी आहे. त्याची जमीन आहे पाच सहा गुंठे. विकायची तर अडचण. दुसरीकडे रवी, त्याला घर बांधायला छोटा प्लॉट हवाय शहराच्या जवळ, पण तो कायदेशीर मिळत नव्हता. आता हा कायदा गेला तर त्यांच्यासारख्या अनेकांना कसा दिलासा मिळाला असेल याची चर्चा करू. तर मग सुरुवात करूया. हा तुकडेबंदी कायदा म्हणजे नक्की काय प्रकरण होतं हे?
हो, म्हणजे बघा, हा कायदा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत आला होता. त्याचा मुख्य उद्देश होता की शेत जमिनीचे ना खूप लहान लहान तुकडे होऊ नयेत, जेणेकरून शेतीची उत्पादन क्षमता टिकून राहील. कल्पना चांगली होती खरं तर.
हम्म.
पण झालं असं की काळ बदलला, शहरं वाढली, लोकांच्या गरजा बदलल्या, छोट्या जमिनींची गरज वाढली, म्हणजे घरांसाठी किंवा छोट्या उद्योगांसाठी. तेव्हा हा कायदा लोकांना गैरसोयीचा वाटू लागला. अनेक व्यवहार मग नोंदणीविनाच होत होते किंवा कायदेशीर गुंतागुंत खूप व्हायची.
अच्छा. आणि आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केली की हा कायदा रद्द. आणि यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आधी जे व्यवहार झालेत असे छोटे, ते आता कायदेशीर मानले जाणार आहेत.
हो, बरोबर.
त्याची पद्धत वगैरे जिल्हास्तरावर लवकरच जाहीर होईल असं समजतंय.
हो, ती कार्यपद्धती येणं गरजेचं आहे, म्हणजे लोकांना स्पष्टता येईल.
नक्कीच. मग अ, याचा थेट परिणाम म्हणजे रामसारख्या शेतकऱ्यांवर काय झाला असेल?
रामसारख्या शेतकऱ्यांसाठी, ज्यांच्याकडे कमी जमीन आहे, म्हणजे जी कसणं परवडत नाही आर्थिकदृष्ट्या, त्यांना आता ती विकायला एक कायदेशीर मार्ग मिळाला आहे. हे महत्वाचं आहे.
म्हणजे ते आता मुलांचं शिक्षण किंवा इतर गरजांसाठी?
अगदी. पैसा उभा करू शकतात. त्यांच्या मालमत्तेला एक प्रकारे, काय म्हणतात त्याला, मोकळीक मिळाली आहे, लवचिकता आली आहे.
पण ह्यात असा एक विचार येतो की शहरांच्या जवळची जमीन विकायला शेतकऱ्यांवर दबाव तर नाही येणार, चांगला भाव मिळाला तर?
हम्म, ही शक्यता आहे, नाकारता येत नाही. जमिनीला चांगला भाव मिळाला तर काही शेतकरी विकायला तयार होऊ शकतात गरजेपोटी किंवा मोहापायी. पण दुसरी बाजू पण आहे, त्यांना त्यांच्या मालमत्तेचा योग्य मोबदला मिळवण्याचा हक्कही मिळतोय.
हो, ते खरंय.
आर्थिक परिस्थिती सुधारण्याची संधी मिळतीये. इथे समतोल महत्वाचा आहे.
बरोबर. आणि आता रवीसारख्या सामान्य माणसाचं काय, ज्यांना घरासाठी छोटी जागा हवी होती?
त्यांच्यासाठी तर हा खूप मोठा दिलासा आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता ते कायदेशीररित्या छोटे भूखंड घेऊ विकू शकतील, म्हणजे मालमत्तेची मालकी स्पष्ट होईल.
अच्छा.
मग बँक कर्ज मिळवणं सोपं जातं, घराचे नकाशे पास करणं, बांधकाम परवाने मिळवणं हे सगळं सुकर होतं.
म्हणजे परवडणाऱ्या घरांची जी गरज आहे वाढत्या शहरांमध्ये, त्याला कुठेतरी हातभार लागेल.
अगदी. निश्चितच वाढत्या शहरी आणि निमशहरी भागांसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय ठरू शकतो.
पण मग असं नाही का वाटत की शहरांभोवती एकदम छोटे छोटे प्लॉट्स पाडून अनियोजित विकास वाढेल?
मुद्दा बरोबर आहे तुमचा. म्हणूनच कदाचित सरकारने तो एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आधीच्या व्यवहारांना कायदेशीर करण्याचा निर्णय घेतला असावा. त्याने जुने वाद मिटतील आणि सरकारला महसूलही मिळेल.
हो.
पण तुम्ही म्हणता तसं भविष्यात नियोजन गरजेचं आहे, नाहीतर अनियोजित वस्त्या वाढण्याचा धोका आहेच. आणि म्हणूनच मला वाटतं काही अपवाद ठेवले आहेत या रद्दीकरणामध्ये.
हो, ते काय आहेत अपवाद? म्हणजे सगळ्याच जमिनींना नाहीये का हे लागू?
नाही नाही, मिळालेल्या माहितीनुसार महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत हद्दीजवळचा जो दोनशे ते पाचशे मीटरचा पट्टा असतो, तिथल्या जमिनींना हे लागू नाही.
अच्छा.
आणि गावठाण क्षेत्रातल्या जमिनी, म्हणजे जी गावाची मूळ वस्ती असते किंवा विस्तारासाठीची जागा असते, ती पण वगळली आहे.
हं, म्हणजे तिथे अजूनही तुकडे करून विकण्यावर बंधनं असतील.
हो, तिथे निर्बंध कायम राहू शकतात. उद्देश तोच असावा की नियोजनबद्ध विकास व्हावा.
आणि बांधकाम व्यावसायिक, त्यांच्यासाठी तर ही आनंदाची बातमी असणार.
नक्कीच. त्यांच्या मते यामुळे काय होईल की लहान तुकड्यांचे व्यवहार कायदेशीर होतील, त्यामुळे रिअल एस्टेट सेक्टरला एक प्रकारची चालना मिळेल. छोटे गृहप्रकल्प उभे राहतील, लोकांना घरं मिळतील आणि रोजगार पण वाढेल असा त्यांचा अंदाज आहे. बाजारात एक स्पष्टता येईल.
हं, म्हणजे राम आणि रवी ज्यांच्या उदाहरणाने आपण सुरुवात केली, दोघांनाही फायदा दिसतोय.
हो, एकाला आर्थिक गरज भागवता येते, दुसऱ्याला घराचं स्वप्न पूर्ण करायची संधी मिळते.
तर एकूणच या चर्चेतून असं दिसतंय की तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळे अनेक वर्षांपासून जे व्यवहार अडकले होते त्यांना आता मार्ग मिळेल. शेतकरी, सामान्य नागरिक, बांधकाम क्षेत्र या सगळ्यांनाच तात्पुरता का होईना फायदा दिसत आहे.
हो, ते तर आहेच, पण हे फायदे व्यवस्थित लोकांपर्यंत पोचावेत आणि त्याचे काही नकारात्मक परिणाम होऊ नयेत यासाठी शासनाला अंमलबजावणीवर लक्ष ठेवावं लागेल. म्हणजे शेतकऱ्याला योग्य भाव मिळतोय का, दलालांकडून फसवणूक होत नाहीये ना?
बरोबर.
नागरिकांनी पण व्यवहार करताना कायदेशीर सल्ला घ्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून जो विकास होईल त्याला नियोजनाची जोड हवीच.
अगदी. आणि आजची चर्चा इथे संपवताना एक विचार मनात राहतोच. म्हणजे बघा, आजची गरज म्हणून छोट्या भूखंडांना कायदेशीर करणं ठीक आहे, गरजेचंही असेल, पण दूरचा विचार केला तर आपल्या एकूण शेतजमिनीच्या क्षेत्रावर याचा काय परिणाम होईल? जमिनीचे असेच छोटे छोटे तुकडे होत राहिले तर भविष्यात अन्न सुरक्षेचं काय?
हम्म.
जर याला पूरक कृषी धोरणांची जोड मिळाली नाही तर आपण नकळत एका मोठ्या समस्येला निमंत्रण तर देत नाहीये ना? यावर विचार व्हायला हवा.